नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की लाकूड तोड्याची कुऱ्हाड वारुळावर बसली आणि त्यातून रक्ताची चिळकांडी उडाली, त्यातून सर्वत्र तेजाची प्रभा पसरली. आणि आता पुढे कुऱ्हाडीचा घाव ज्या तेजपुंज यतीच्या मांडीवर बसला होता आणि मांडीतून भळाभळा रक्त वाहत होते. लाकूडतोड्या घाबरला, त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. आपल्या हातून एक अघोरी आणि अमंगल कृत्य घडले आहे हे त्याच्या लक्षात आले. यती आपल्याला शाप देऊन आपल्या देहाचे जाळून भस्म करणार या विचाराने लाकूड तोड्याला एकदम रडू कोसळले. दुःखावेग सहन न होऊन तो जमिनीवर गडाबडा लोळू लागला. रात्रीचा घनगर्द काळोख संपून पहाट उमलून यावी तशी नृसिंह सरस्वतींची अनेक शतकांची जी गाढ समाधी लागली होती त्या ब्रह्मानंदी समाधीतून स्वामी हळूहळू बाहेर येऊ लागले. त्यांनी आपली समाधी जणू विसर्जित केली. आपले कोमल नयन शांतपणे उघडले. समोर एक लाकूडतोड्या दुःखावेगाने गडाबडा लोळत असलेला स्वामींनी पाहिला. स्वामींनी लाकूडतोड्याकडे पाहत मंद स्मित केले. त्या मंदस्मितामध्ये ब्रह्मशांती दाटली होती. लाकूडतोड्या धावत पुढे आला आणि त्याने स्वामींचे चरण घट्ट धरले. आपण भगवंताचे चरण घट्ट धरल्याची जाणीव त्या क्षणी लाकूडतोड्याला झाली. तो स्वामींची वारंवार क्षमा मागू लागला. प्रत्यक्ष भगवंताच्या मांडीवर आपल्या कुऱ्हाडीचा घाव बसला आहे या तीव्र जाणीवेने त्याचे मन व्याकुळ झाले होते. तो वारंवार म्हणू लागला, म्हणे मी बहु अन्यासी, परी घातले आपुल्या पायी, क्षमा करोनी लवलाही, अभय द्यावे मजदिना. अजानपणे घडली मात, अन्याय घालावा पोटात, अघोर पातकी मी अत्यंत, कर्म अनुचित केले की. पायाशी लोळण घालणाऱ्या लाकूडतोड्यास स्वामींनी मोठ्या प्रेमाने उठविले. स्वामींचा स्पर्श होताच लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. लाकूडतोड्याला स्वामींनी अभय दिले व म्हणाले, तू काही माझ्यावर अन्याय केला नाहीस. समाधी विसर्जित करायची माझी वेळ झालीच होती. तुझ्यामुळे ही समाधी विसर्जित झाली. तू केवळ निमित्त मात्र झालास. तुझे परमकल्याण होईल. तुला आता केवळ सुखच प्राप्त होईल.
पूर्वजन्मीचे पुण्य अमित, तुज लाभेल सौख्य बहुत. पुत्र पौत्रा समवेत, ऐश्वर्यवंत संसारी. स्वामींनी लाकूडतोड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी लाकूडतोड्याला अपूर्व असे ज्ञान प्राप्त झाले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. नंतर ज्या वटवृक्षाखाली हे घडले त्या वडाची पाने लाकूडतोड्याने चुरडली आणि स्वामींच्या मांडीवर जखमेत भरली. जखम त्या क्षणी बरी झाली. रक्त थांबले. त्या घनदाट अरण्यात हजार सूर्य एकत्र उगवावे असा प्रकाश पडला. श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाला होता. मंडळी, ही कहाणी इथपर्यंतच. इथून पुढची कहाणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी असलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे आनंद सर्वप्रथम घेऊ शकाल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओजसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.